हॅलो एव्हरीवन, मी मयुरी, तुमचं फॅशन बुटीक चॅनेलवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सिंपल प्लाझो सलवार कसं बनवायचं ते. तर सिंपल प्लाझो सलवार बनवण्यासाठी फक्त आपल्याला तीन मेजरमेंटची गरज आहे. फुल लेंथ, वेस्ट राऊंड आणि हिप राऊंड या तीन मेजरमेंटवरून आपण सिंपल प्लाझो सलवार बनवू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची आणि फॉर्म्युलानुसार कोणत्याही साईजची तुम्ही बनवू शकता, यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी जे आपलं मेन कापड आहे ते घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने फोर लेअरमध्ये फोल्ड करून घेतलेलं आहे. हे फोल्ड करण्यासाठी आपल्या साईजनुसार आपण किती इंचाची घडी घ्यायची ते आता आपण बघणार आहोत. हे प्रत्येकाच्या साईजनुसार आपण परफेक्ट घडी घेऊ शकतो. यासाठी एक फॉर्म्युला आहे, hip round divide four plus सहा. या पद्धतीने आपण कॅल्क्युलेशन केलं तर आपण आपल्या साईजनुसार ही घडी घेऊ शकतो. पण ही घडी आपण किती कोणत्या साईजपर्यंत घेऊ शकतो, तर फोर्टी नाईन साईजपर्यंत आपण ही घडी घेऊ शकतो. पण फिफ्टी किंवा त्यापेक्षा जर प्लस जर कोणाची साईज असेल तर त्यासाठी वेगळा फॉर्म्युला आहे. सेम असाच आहे, थोडासा बदल आहे. हिप राऊंड फिफ्टी किंवा त्यापेक्षा जास्त असेल तो डिवाइड फोर प्लस एट अशा पद्धतीने आपल्याला मेजरमेंट घ्यायचा आहे. तर मी आता मी जी पॅन्ट बनवणार आहे त्या साईजनुसार ह्या घडीचं अंतर घेणार आहे. तर हिप राऊंड आहे छत्तीस डिवाइड फोर प्लस सिक्स या पद्धतीने माझा आलेला आहे पंधरा इंच. तर फिफ्टीन इंच जिथे येते तेवढे आपण हे कापड घेणार आहोत. तर मी हा घेतलेला आहे, थोडंसं एक्स्ट्रा आहे ते मी बरोबर करेक्ट करून घेणार आहे. सेम अशाच पद्धतीने घ्यायचं आहे. यातून आपलं अंतर कमी जास्त होत नाही, अगदी बरोबर होत आपल्याला अंतर मिळतं. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या साईजनुसार कापड फोल्ड कराय करून घ्यायचं आहे. यानंतर ना सगळ्यात पहिली स्टेप आहे एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. यामुळे आपलं जे इतर पुढचं जे मार्जिन आहे किंवा जे आपण मेजरमेंट आखणार आहोत ते आपलं व्यवस्थित प्रॉपर येईल. तर यासाठी मी एक स्ट्रेट लाईन इथे ड्रॉ करून घेतलेली आहे. यानंतर ना आपल्याला जो वेस्ट बेल्ट आहे तो किती इंचाचा घ्यायचा आहे तो आपल्याला आधीच ठरवून घ्यायचा आहे. तर मी जो वेस्ट बनवणार वेस्ट बेल्ट बनवणार आहे तो माझा आहे बघा सव्वा इंचाचा आहे, एक पॉईंट पंचवीस. तर यामध्ये एक रेष किंवा पॉईंट पंचवीस एवढं अंतर प्लस करून इथे एक मार्क करायचा आहे. मी दीड इंचावरती मार्क केलेला आहे. माझा रेडी बेल्ट आहे सव्वा एक इंच, पण मी दीड इंचावरती मार्क करून दोन तीन ठिकाणी मार्क करून स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. यानंतर ना आपल्याला वेस्ट लाईनचा मार्क करायचा आहे. वेस्ट लाईनसुद्धा आपल्याला आपल्या साईजनुसार किती घ्यायची त्यासाठी सुद्धा एक फॉर्म्युला आहे. Full hip round divide four plus one point fifty एवढं घ्यायचं आहे किंवा टू पॉईंट फिफ्टी घेतलं तरीही चालू शकतं. तर बघा, वेस्ट लाईनला सुद्धा आपल्याला हिप राऊंडचंच मेजरमेंट घ्यायचं आहे, कारण इथे आपण इलास्टिक लावणार आहोत, त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा लूज कापड हवं आहे, त्यासाठी आपण वेस्ट लाईनचंच मार्क मार्क घेणार आहोत. तर वेस्ट आहे thirty six divide four plus मी टू पॉईंट फिफ्टी घेणार आहे, वन पॉईंट फिफ्टी घेतलं तरीही चालू शकतं. तर माझा आलेला आहे इलेवन पॉईंट फाय. तर अनफोल्डच्या साईज साईडने ही जी आपण सेकंड लाईन ड्रॉ केलेली आहे इथून मेजर टेप सेट करायचा आहे आणि जेवढं अंतर आलेलं आहे आपलं मार्जिन तेवढं आपल्याला इथं मार्क करून घ्यायचं आहे. तर मी इलेवन पॉईंट फाय एवढ्या अंतरावरती एक मार्क करून घेतलेला आहे. हे मार्क केल्यानंतर ना आपल्याला अर्धा इंच शिलाईचं मार्क करून घ्यायचं आहे. आता हे मार्क करून झाल्यानंतर ना आता आपल्याला क्रॉच लेंथचा मार्क करायचा आहे. क्रॉच लेंथ कोणती, जे आपली या साईडला जी आपण लेंथ घेतो ते आपली क्रॉच लेंथ असते. तर क्रॉच लेंथ सुद्धा प्रत्येकाच्या साईजनुसार कशी घ्यायची याचा सुद्धा एक फॉर्म्युला आहे. क्रॉच लेंथसाठी hip round divide four plus four अशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर हा ही जी हा जो फॉर्म्युला आहे तो प्रत्येक साईजसाठी फिक्स आहे. Thirty six divide four plus four अशा पद्धतीने मी के कॅल्क्युलेशन केलं आहे. तर माझा आलेला आहे थर्टीन इंच. तर इथे जे आपण बेल्टचा जे मार्क केलेलं होतं इथून आपल्याला स्ट्रेट मेजर टेप्स ठेवायचा आहे आणि थर्टीन इंच जिथे येत आहे तिथे एक मार्क करून घ्यायचा आहे. यानंतर ना आता आपल्याला हिप राऊंडचं मार्क करायचं आहे. तर हिप राऊंडचा मार्क करण्यासाठी सुद्धा इथे जे तुम्ही वेस्ट लाईनला जे मार्क केलेलं आहे यामध्ये एक इंच ॲड करून या बाजूला मार्क करायचा आहे. तर माझं इथं आलेलं होतं इलेवन पॉईंट फाय, तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करून ट्वेल्व पॉईंट फाय एवढ्या अंतरावरती एक मार्क करून घेणार आहे आणि यामध्ये शिलाईचं हाफ इंचवरती एक मार्क करून घेणार आहे.
यानंतर वेस्टलाईनचं मार्क आणि हिप राऊंडचं जे मार्क आहे हे दोन्ही स्केलच्या मदतीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. ज्या शेपमध्ये येत आहे त्या शेपमध्ये ड्रॉ करून घ्यायचं आहे. प्रत्येकाचं हे क्रॉसच येणार आहे. यानंतर आता आपण क्रॉच पॉईंटचं मार्क करणार आहोत. तर क्रॉच पॉईंटचं जे मी आता घेणार आहे दोन इंच, पण प्रत्येकाच्या साईजनुसार क्रॉच पॉईंट जो आहे तो वेगवेगळा येणार आहे. तर त्यासाठी सुद्धा मी सांगणार आहे कोणत्या साईजसाठी किती घ्यायचा. तर तीस ते एकोणचाळीस साईजमध्ये जे येत असेल त्यांनी घ्यायचं आहे दोन इंच. त्यानंतर ना चाळीस ते एकोणपन्नास साईजमध्ये ज्यांचं ज्यांचा हिप राऊंड असेल त्यांनी घ्यायचं आहे तीन इंच आणि पन्नासपेक्षा ज्यांची जास्त साईज आहे त्यांनी घ्यायचं आहे तीन पॉईंट पंच्याहत्तर, पावणे चार इंच घ्यायचं आहे. तर मा मी मा मी जी पॅन्ट शिवत आहे त्याची साईज आहे थर्टी सिक्स, तर मी छत्तीसनुसार मी इथे घेणार आहे दोन इंच. तर मी दोन इंचावरती मार्क करणार आहे. तर माझं इथं बघा आलेलं आहे एकदम करेक्ट. जी मी घडी घेतलेली आहे तिथंच माझं व्यवस्थित करेक्ट आलेलं आहे माप. आता ही जे आपण क्रॉच लेंथचं जे मार्क केलेलं होतं तेच आणि क्रॉच पॉईंट हे आपल्याला दोन्ही स्ट्रेट लाईनने ड्रॉ करून घ्यायचं आहे. यानंतर ना जे आपली वेस्ट लाईन आणि क्रॉच लेंथ जे आहे या दोन्हीचा आपल्याला आता सेंटर घ्यायचा आहे. तर व्यवस्थित मेजर टेप सेट करायचा आहे. जे आपण सेकंड लाईन ड्रॉ केलेले आहे इथूनच मेजर टेप आपल्याला सगळं मार्क करून घ्यायचं आहे, वरून मार्क करून घ्यायचं नाही. तर मी या दोन्हीचा एक सेंटर घेते, सेंटरवर एक मार्क करायचा आहे. हे मार्क केल्यानंतर ना सेंटर आणि क्रॉच लेंथचा जे मार्क आहे या दोन्हीचा पण एक आपल्याला सेंटर घ्यायचा आहे आणि सेंटरवरती एक मार्क करून घ्यायचा आहे. आता हे जे आपण मार्क केलेलं आहे कोणतं सेंटर आणि क्रॉच लेंथ या दोन्हीचा जो सेंटर घेतलेला आहे हा, तर हा सेंटर आणि जे क्रॉच पॉईंटचं जे आपण मार्क केलेलं आहे हे दोन्ही मार्क आपल्याला कर्व शेपमध्ये ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हे हाताने सुद्धा करू शकता किंवा तुम्ही फ्रेंच कर्वच्या मदतीने सुद्धा ड्रॉ करू शकता. तर इथे बघा मी हाताने बनवलेला आहे, तर माझा सुद्धा व्यवस्थित आलेला आहे. एवढी प्रोसेस झाल्यानंतर ना आता आपल्याला फुल लेंथचं मार्क करायचं आहे. तर मी जी पॅन्ट आता बनवणार आहे त्याची फुल लेंथ आहे थर्टी नाईन आणि वेस्ट बेल्ट जो बनवणार आहे तो आहे माझा one point half inch, one point twen twenty five. तर हे जे आपलं वरचं जे बेल्टचं आहे ते आपण फोल्ड करणार आहोत, त्यासाठी आता लेंथमध्ये ते आपल्याला ॲड करायचं नाही. जे आपण सेकंड लाईन ड्रॉ केलेले आहे इथूनच मेजर टेप सेट करायचा आहे आणि आपला फुल लेंथचं मार्क करायचं आहे. फुल लेंथचं मार्क करत करत असताना फुल लेंथ प्लस शिलाई मार्जिनचा हाफ इंच ॲड करायचा आहे. आणि जे आपण एक्स्ट्रा इथे बॉटमला फोल्ड करणार आहोत ते तुम्ही इथे जर तुमचं कापड एक्स्ट्रा असेल तर तुम्ही इथून प्लस तुम्हाला जो खालचा बेल्ट तयार करायचा आहे तेवढं तुम्ही एक्स्ट्रा अंतर घेऊ शकता. जर एक्स्ट्रा कापड नसेल तर तुम्ही वेगळा बेल्ट तयार करून सुद्धा आतमध्ये जॉईंट करू शकता. आता माझं कापड कमी आहे त्यासाठी मी फक्त full length plus half inch एवढंच घेतलेलं आहे. तर सेम हेच मी दोन ठिकाणाहून मार्क करून घेणार आहे, ज्यामुळे माझी लेंथ मला प्रॉपर मिळेल. तर मी thirty nine point half inch एवढ्या अंतरावरती मार्क करून घेतलेला आहे आणि स्केलच्या मदतीने मी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेणार आहे. एवढी प्रोसेस झाल्यानंतरनं जे आपण इथे हिप राऊंडचं जे मार्क केलं होतं क्रॉच पॉईंट सोडून जे आपण इथले मार्क केलेलं आहे हे या आणि ही जी आपली लेंथ अनफोल्डची जी साईड आहे या दोन्हीतलं आपल्याला अंतर मोजायचं आहे. माझं आलेलं आहे थर्टीन इंच, तुमचं तुमच्या साईजनुसार तुम्ही जे घेतलेलं आहे तेवढंच तुम्ही घ्यायचं आहे. तर हे जेवढं आलेलं आहे तेवढंच इथे आपल्याला बॉटमला मार्क करून घ्यायचं आहे. रेग्युलर साईजसाठी म्हणजे जेवढं तुम्हाला जो खालचा जो फ्लेअर बनवायचा आहे त्यासाठी रेग्युलरसाठी ही साईज एकदम परफेक्ट आहे. जर तुम्हाला जर जास्त फ्लेअर हवा असेल किंवा कमी हवा असेल तर तुम्ही यात प्लस किंवा मायनस करू शकता. अर्धा किंवा एक इंच प्लस किंवा अर्धा किंवा एक इंच मायनस करू शकता. यानंतर ना हे मार्क करून झाल्यानंतर ना जे आपलं क्रॉच पॉईंटचं जे मार्क आहे आणि लेंथचं जे मार्क केलेलं आहे इथून आपल्याला मेजर टेपने सेंटरवरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर मी क्रॉस जसा शेप आहे तशा शेपमध्ये मेजर टेप सेट करून सेंटरवरती एक मार्क करणार आहे. सेंटरवरती एक मार्क केल्यानंतर ना सेंटर आणि क्रॉच पॉईंट या दोन्हीचा पण आपल्याला पुन्हा एकदा एक सेंटर घ्यायचा आहे. सेंटरवरती एक मार्क करायचा आहे. हे मार्क तयार करून झाल्यानंतर ना इथं जेवढं अंतर आहे तेवढंच आपल्याला इथे सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे. तर माझं इथे किती आलं तर थर्टीन इंच, तर मी तेरा इंचावरती मार्क करून घेणार आहे. आणि आपली जी स्ट्रेट स्केल आहे याने एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. इथंपर्यंतच ड्रॉ करायची आहे. थोडी एक्स्ट्रा थोडी एक्स्ट्रा वर घेतली तरीही चालू शकते. यानंतर ना इथं जेवढा मार्क केलेला आहे त्यापेक्षा एक इंच प्लस करून इथे सेंटर आणि क्रॉच पॉईंटचा जो सेंटर घेतलेला आहे इथे मार्क करून घ्यायचा आहे. तर माझं इथं आलेलं होतं थर्टीन इंच, तर मी इथं फोर्टीन इंचवरती एक मार्क करून घेणार आहे.
आणि माझ्याकडे हिप राऊंड स्केल आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अंदाजे अशा पद्धतीने ड्रॉ करू शकता. जर स्केल असेल तर स्केलच्या मदतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा, इथे हा मार्क आलेला आहे, इथून व्यवस्थित प्रॉपर शेप द्यायचा आहे, यामुळे आपली पॅन्ट छान बनणार आहे. आता इथून मी इथे क्रॉच पॉइंटला जॉईन करणार आहे आणि हे हा शेप देत असताना कुठे सुद्धा पॉइंट बनवून द्यायचा नाही, अगदी शेप तयार झालेला पाहिजे. आता एवढं मार्क करून झाल्यानंतरनं ही जी आपली सगळ्यात पहिली जी स्ट्रेट लाईन आहे यामध्ये आपली ही जी वेस्ट लाईन आहे ही माझी किती आलेली आहे बारा इंच. तर यामध्ये एक रेष प्लस करून इथे एक मार्क करायचा आहे. एक लाईन एवढंच अंतर वाढवायचं आहे, जास्त वाढवायचं नाही. आणि हे सुद्धा या लाईनला मॅच करायचं आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपला बॅक पार्ट असतो तो इथे वरती थोडासा मोठा असतो आणि फ्रंट पार्ट असतो तो थोडासा लहान असतो. त्यासाठी आपला जो फ्रंट पार्ट आहे त्यासाठी आपल्याला इथून वरून हाफ इंच डाऊन जायचं आहे, डाऊनवरती एक मार्क करायचा आहे. आणि ही जी आपली लेंथ आहे वेस्ट लाईनची त्याचा सेंटर एक घ्यायचा आहे आणि सेंटरवरती एक मार्क करायचा आहे. सेंटरवर मार्क केल्यानंतर ना हिप राऊंडच्या स्केलच्या मदतीने आपल्याला हे शेपमध्ये ड्रॉ करून घ्यायचं आहे. हा शेप देत असताना कुठेही पॉईंट बनवून द्यायचा नाही. तर या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने माझी बघा जी प्लाझो पॅन्ट सिंपल प्लाझो पॅन्टची जी ड्रॉइंग आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता यानंतर ना मी कटिंग करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा जो आपल्याला हे जो हा जो शेप आहे तो सगळा कट करून घ्यायचा आहे आणि लास्टला मग आपण इथला हाफ इंचाचा शेप कट करणार आहोत. जी बॉटम लाईन आहे इथून कटिंगला सुरुवात करायची आहे. कटिंग करत असताना एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचं नाही, कारण आपण कटिंग जी ड्रॉ करत होतो त्यामध्येच आपण एक्स्ट्रा घेतलं होतं.
आता सध्याला मी हे स्ट्रेट कट करून घेत आहे, नंतर मी शेपमध्ये कट करणार आहे. एक्स्ट्रा कापड साईडला घ्यायचा आहे. कापड हलवताना आपलं मार्किंग हललं नाही ना याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे, नाहीतर आपले पार्ट लहान मोठे होऊ शकतात. यानंतर मी क्रॉच लेंथ कट करून घेणार आहे. आता मी हे जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेणार आहे, हे कट करणार नाही. ह्यातले वरचे जे दोन पार्ट आहेत ते आपल्याला हातात घ्यायचे आहेत. खालचे दोन पार्ट सोडून द्यायचे आहेत आणि वरचे जे दोन पार्ट आहेत त्याला हा सेप कट सेपमध्ये कट करून घ्यायचा आहे. कट करत असताना पॉइंट बनवून द्यायचा नाही. तर तुम्ही इथे बघू शकता आपली प्लाझो पॅन्टची कटिंग झालेली आहे. सेम अशाच पद्धतीने कटिंग करायचे आहे. तुम्ही कोणत्याही साईजची अशा पद्धतीने कटिंग करू शकता. तुम्हाला माझी ही कटिंगची पद्धत कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला जर या व्हिडिओमधून जर काही नवीन शिकायला भेटलं असेल किंवा सोपं वाटलं असेल तर माझ्या चॅनल लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला जर फॉलो केलं नसेल तर फॉलो पण नक्की करा. Thank you.